नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. काहीतरी एकदाच वाद तंड करून आली बघा. मुलका यूज तर नवरा मला सरळा बोलला नाही. म्हणजे घरचं काम केलं, घरी राहिली म्हणजे बायको चांगली. चालली दोन रोज कुठं म्हणलं का लगेच बायको संग फुगायचं रुसायचं. लय मला म्हणजे तंडत तंडत आणून मला सोडलं या. म्हणजे मी गाडी तर दिसते पण ही गाडी म्हणजे भाड्यानं आली बरं का. हो का इथं गुड्डी हाय, हे आणू हाय, बाबा इकडं दीदी हाय, बसलो या. डायरेक्ट गाडी जागेपर्यंत आहे तिथं बसवलं आणून ह्या तर गेलं. मला तर माहित आहे कामं चालू आहे ते. आणि ह्यांनी मुद्दाम कामं सणासुदीची काढली ती. मला म्हणते तर कामं चालू आहे ते, तुला संसाराची अक्कल नाही, तुला परपंचाची अक्कल नाही. किती सात आठ वर्षातनं पहिल्यांदा काय तर मागितलं, ती पण देणं होईना. पैशाची अडचण हाय, ती ह्या हाय हाय सतरा बाते ती तसं भाग आली तर बरं खरं, पण नवऱ्यानं करू करू केलेलं तर डोक्यात बसलं या. बसू बापडीत जाऊ दे आता. दोन रोज एवढं कस तर काढायचं निघायचं आपलं माघारी. आणि अजून सांगितलंय इष्टीनं यायचं नाही, भावाला घालवाय घेऊन यायचं, पोरांची आपदा करत आणायचं नाही. म्हणजे आता ह्यांना मोठं झाल्यासारखं वाटायला लागलंय ते. मी कसं तुला गाडी करून लावलं इथं, असं तिथनं भावाला गाडीत घेऊन ये. आता काय करू तुम्ही सांगा मला. हा दिवाळीत आता मी निम्यातनच येणार आहे. आता ती येईल का नाही सोडाय मोर्च काय मी सांगू शकत नाही. भले आपला भाव असला तर त्याच्या काय दादागिरी चालते का आपली? हा आता किती झालं तर पाहुणेच झाली, त्यांची सांगते ती कामं हे ते, मग ती कामं सांगते तुला जायचं कशाला न्यायला पाहिजे म्हणते ते. सणसूद हाय गेलं बी पाहिजे, शेवटी आतड आहे वडतयच की. पाणी प्यायचंय हम पुढं घेऊ बिसलरी. आणि काय झालं सकाळी उठल्या उठल्या लाईट गेली या. ते यूज तर मी लाईटच आली नव्हती, म्हणलं पुन्हा लाईट आल्या पाणी तेवढं भरून घ्या म्हणलं. खावा हाय ते केलेल्या भाकरी बिकरी करून सगळं धरून आली या. तरी पण रात्री अं, हे केलं कानूल केलं, कानूल राहिलं होतं तर. आणि पुन्हा आता सकाळी उठल्यापासून आवरलं सगळं पटापटा पटा, भाकरी हे करून ठेवल्या आणि म्हणलं खावा करा, खाईल मी नाही तर उपाशी बसेल, तुला काय करायचंय, चालली ना जा. आता कोणत्या पद्धतीनं सांगावं तर बोलावं तर आता सांगा. अजून अंकिताला फुलवून ठेवलं होतं, जाऊ नको तुला फटाकडे आणतो ना. आणि अंकिता पण फुलली होती, हाय का नाही ग? तिला लय म्हणले चल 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 चल, पण म्हटलं तुम्हीच फुलवता कायम. म्हणजे अजून एकदा बारकी होती का नाही त्यावेळेस पण मी जाताना अजून अनुबी नव्हती बी आणि गुड्डी बी नव्हती, एकटीच होती ती. त्यावेळेस पण इतक्या लहानपणी तिला फुलवलं, ती आली नव्हती माझ्यासोबत. म्हटलं तुम्ही कायमच असं करता म्हणलं फुलवता. मग पुन्हा म्हणलं जा बाया जा.
मला फटाकडे उडवायचे
ती म्हणते फटाकड्या तिथं पुण्यात उडवायच्या, कुठं बिल्डिंग आहे म्हणते तिथं फटाकड्या उडवाय येत नाही त्या. मग मला फटाकड्या उडवायच्या होत्या. दिवाळी चालू आहे तर वरच येतोय माघारी, बघू तुझा बाप किती फटाकड्या आणून देतोय. पैसे नाही तर पैसे नाही तर म्हणून वराटते तर या. बघू कसं होतंय.
नाही तर माझ्याकडं
आणि पुन्हा येताना मला म्हणतात तुझं मन भरूस तर राहते तर काय लक्ष्मीपूजनला करायचं या, तुझी तू मन भरूस तर राहा, दिवाळी कर मग ये. म्हणजे असं कुचकेवानी पुन्हा बोलतात अजून वरनं. काय करायचं काय नाही, डोकं डोकं दुखी आहे माझ्या. मस्त चालली या. हे दादा म्हणतेला ड्रायव्हर दादा यांचं गाडीत बसलं तरी घरचंच चालू आहे अजून. काय करायचं, टेन्शनच असतंय मुलकाचं तर. आणि बाईच्या जातीला तर मुलकाचं टेन्शन, कुठं जाय यायचं म्हणलं का अवघड. आणि लग्न झालं म्हणलं का नवऱ्याच्या बांधल्यात, आणि लग्नाच्या आधी आईबापाच्या लग्न व्हायचं करायचं आहे, जाऊ नको कुठं येऊ नको कुठं. आणि लग्न झाल्यावर काम कर, संसार कर, परपंचा कर, एवढंच आहे. पाचवीलाच पुजलंय ते. आणि लेकरं बघा आणि रानातलं काम बघा. रानातलं काम म्हणजे झालंय बरं का, कंस गोळा करून शेडमध्ये टाकले ती.
नाही हाय की.
आता त्याला बी मशीन येणार करायला, मी तर काय करू. काल मशीन बोलवा म्हणलं, येणार येणार म्हणलं, ती जेसीबीच आलं येळभर ते जेसीबीच चालू होतं. आणि आज अजून ती कोकलेट आहे, कोकलेटला तेल टाकू, त्या जेसीबी निघाना झाली म्हणून कोकलेटला तेल टाकून शान आता ते पैसा खतम झाला सगळा. जेवढा प्रमोशनचा पैसा आला ते इथंच खतम झाला. वारीला दात दाडला धराय म्हणलं तर पैसा उरला नाही आता.
मम्मी हाय की पैसे.
पाणी कसलं आहे दादा, चांगलं आहे का?
चांगला आहे, चांगला आहे.
देते पाणी पाच हिला. आणि इकडं पाणी पाचते कुठे हिला, हिला पाणी पाचते धर. बस का. गुड्डी उठली बघा झोपीत, झोपली होती ती जरा, सांडू नको बस.
बस
धर टोपात हातात.
बस बस. छोटी बाटली, छोटी बाटली,
हा छोटीच बाटली. म्हणलं घ्या येईल कुठं तर वाटत बिसलं बिसलं रे.
छोटी मम्मी कसं
पण वरनं पोरासने दिलं काय साठ रुपये होतं सुट, पन्नाची एक आणि दहाची एक नोट तेवढंच दिलं.
सत्तर रुपये दिलं.
मला दिलं पाचशे रुपये. मग इथं गाडीच तर काय त्यांची त्यांनीच दिलं.
पाणी पिली मला नाही पाणी लागली.
आ
आणि म्हणते पाणी पिली.
हा तिला नाही ताण लागली, तुलाच ताण लागली. आणि गाडीचा पुरकी शांत बसा ना, एकदा पुढच्या शिटा जाते, एकदा इथं एकदा महाग, सारख्या येरझाऱ्यात चालू आहे त्या.
चालली बघा आता, दाखवेल तिथला आता पुन्हा. मस्त काळजावर दगड ठेवून चालली या, पर चालली याच. नाही म्हणलं काय जर झालं तर जायचंच म्हणलं, नवऱ्या संगत तांडायचं वाद घालायचं का होईना, पर जायचंच. लई रात्री तणली तेव्हा मग आम्ही करतोय रानातली कामं तुमच्या संग, नाही तिथं प्रमोशनला चल म्हणलं, घरचं वडाताण करून येतोय म्हणलं. दोन दिवस जायचं म्हणलं तर तुमचं लगेच टकोर ता तळापायाच्या आग मस्तकाला जाते म्हणलं. वाटा वाटा रात्री केलं तेव्हा ह्या दादाचा नंबर होता त्यांच्याकडं, मग फोन लावला. पुन्हा म्हणते तर लावली बघ तुझी सोय, जा निवांत आता.
मम्मी मम्मी तुझं शाळेत फिरली.
भिजली भिजते. पुन्हा म्हणते तर जा निवांत आता. अजून येताना अजून वाटा वाटा कडत रागात आलं.
कशी होती?
बसली छान बसली. येऊस तर टेन्शन आहे. आता गेल्या गेल्याच भावाला म्हणावं लागेल, आता आले बाबा, आता एसटीनं येऊन म्हणून सांगितलंय, काय बी कर सोय कर माझी जायची होती.
अशी बस.
भावाची गाडी आहे मस्त, पण त्याला टाइम नाही व. टाइम असता म्हणजे मग त्यानं गावाकडे दिवाळी केली नसती का? आई बाला कशाला तिकडे बोलवून घेतलं असतं.
मम्मी
आणि ते किती दिवस झालं बरं का, या म्हणते ती पुण्याला, इकडे जाऊ तिकडे जाऊ, आळंदीला जाऊ, जेजुरीला जाऊ, पर जा होय येतो पुढच्या महिन्यात, येतो पुढच्या आठवड्यात, असं करून त्यांना बी नादी लावलं या.
आहे ना, उद्याच्याला आपण जायचं फिरायला.
ना फिरायला तुला जायचं पडलं या.
जायचं
हे तर मागचं टेन्शन मला मस्त आले, बरोबर मागचं टेन्शन पडलं या.
लगेच जाऊन येतोय आपण.
म्हशीला हे घालताना करताना आता करू करू तुझा पप्पा करतोय करा.
दगडूशेठला जाऊया आपण.
दगडूशेठला दगडूशेठला लांब नाही देत.
नाही लय जवळ आहे.
हम्म.
मला
हे गेलती बघा, हिला उन्हाळ्यात लावली होती सुट्टीला, हे गेलती सुट्टीला, आली कुठं कुठं जाऊन फिरून.
मध्ये काय या? मध्ये काय या? गणपती आहे लय भारी.
गणपती आहे गणपती.
मम्मी तिथं सगळं चांदीच देव आहे इथं.
हा
कुठलं आहे तिथलं शिल्पने
होय हा भूत येत.
बंगला
ही तर ही तर काय वेगळंच असते बरं का. आता म्हणतंय भूत येतंय, बंगल्यात भूत आहे वी.
बंगला भूत आहे बंगला.
हिडिओ बघताय तसलं कुठलं तर भूताचं, आणि संध्याकाळचं रात्रीचं भूताचं हिडिओ लावा म्हणून रडत बसतंय या. आणि ही गिळभर त्याची ती भूताची चर्चा. आता येतंय दीदीला म्हणते तुला भूत खातंय, म्हणजे ही बारकी आहे त्या दीदीला भ्या घालती या. ही बारकी आहे का दीदी बारकी आहे करून टाकून या ना.
मी बारकी.
तर चला मित्रांनो, भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
Bye bye bye.